तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी आलेली होती मम्मीकडे. तर इकडे सकाळपासनं पाऊस चालूच होता आणि खूपच जोराचा होता, उघडलेला बिलकुलही नव्हता. मग त्यामुळे बाहेर जायचा प्रश्नच येत नाही. तेव्हा यांचा असा टाईमपास चालू होता मोबाईल बघून. आणि मी घेतलेल्या होत्या आळूवड्या लावण्यासाठी, आळूचे पानं वगैरे कट करून दिली होती मम्मीनी मला आणि मी ते करत होती. दीदी मला विचारत होती रात्रीसाठी काय स्पेशल करते मावशी. म्हटलं आपण मस्त छान आळूवड्या लावू. आणि मम्मी मला एक एक वस्तूही देत होती. चला म्हटलं आता स्वयंपाकाला लागू, वेळ झालेली होती सायंकाळची. तर दीदी मला सांगत होती की मला मम्मीच्या हातच्या नाही आवडत, तुझ्या हातच्या आवडतात, तूच कर. तर दीदीची मम्मी आलेली नव्हती, म्हणजे माझी बहीण. मग म्हटलं चला आपण थोडी थोडी स्वयंपाकाची तयारी करून ठेवू, मग ती आली की आपल्याला पटकन उरकून आणि छान अशा गप्पा पण मारता येईल. मग मी केवढं असं बेसन पीठ भिजवून आणि आळू वड्या लावायला घेतलेल्या होत्या. आणि आळूवड्या कंप्लीट झाल्यानंतर लगेच मी ठेवली कढई आणि कढईमध्ये असे एक एक आळूवड्या मी वाफत ठेवल्या. तेलामध्येच वाफत ठेवते आणि थोडंसं वरतून पाण्याचा शिपका दिला की छान अशा नरम आणि मधून पण मस्त शिजून जाता. तर थोड्या वाफत ठेवल्या आणि वाफून झाल्यानंतर हे बघा अशा छान माझ्या आळूवड्या वरतून एकदम क्रंची आणि आतमधून पण मस्त शिजलेल्या होत्या. मग त्यासाठी मी अजून थोडं थोडं पाणी टाकून दिलं, म्हणजे त्या जास्त मस्त शिजून जातील. आणि परत थोडं पाच मिनटासाठी वाफवत ठेवून दिलं. आणि सायंकाळचा टाईम होता, मग मी बहिणीने मला सांगितलेलंच होतं की संध्याकाळसाठी आपण मस्त अशी व्हेज बिर्याणी बनवू. मग तिने तांदूळ आणलेला होता स्पेशल त्याच्याचसाठी. मग तिने मला तो भिजत टाकायला लावलेला होता आणि चहा पण ठेवून दिलेला होता. मी तांदूळ वगैरे भिजत टाकला. स्वयंपाक तर तीच करणार होती, पण मग थोडी तयारी करून ठेवू म्हटलं, कारण ती पण कामावरनं दमून वगैरे येईल आणि मग तिला करावं लागेल, म्हणून म्हटलं थोडी अगोदर तयारी वगैरे आपण करून ठेवू. मग मी आळूवड्या शिजून झालेल्या होत्या माझ्या आणि साईडला चहा पण ठेवलेला होता. म्हटलं चला आता गरम गरम असा चहा गाळू. बाहेर मस्त असा पाऊस चालू होता, चहा वगैरे घेऊ आणि पुन्हा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करू. मग चहा वगैरे घेऊन माझ्या आळूवड्या छान शिजून झालेल्या होत्या, मी त्या कट करून घेतल्या. आणि वही बहिणीने व्हेज बिर्याणीसाठी असं मटेरियल तयार करून घेतलेलं होतं. आणि इतकी सुंदर स्वयंपाक बनवते माझी बहीण, खूपच टेस्टी. मी तिकडे गेल्यावर बिलकुल बनवत नाही, कारण ती खूप छान छान आयटम बनवते आणि तिला येतं पण इतकं सुंदर. म्हणजेच ही आमच्या घरातली मास्टर शेफ आहे.
सगळ्यांना तिच्या हातचं जेवण खूप आवडतं. मग मी हा तांदूळ भिजवलेला होता, तिने थोडं पाणी वगैरे काढून घेतलं आणि त्याला पहिले वाफवायचं होतं तिला. ती खूप छान करते, प्रत्येक असं म्हणजे सगळं येतं तिला, मग तिच्याच पद्धतीने करायचं. तिला कंटाळा पण येतो, पण आम्हाला तिच्या हातचं खायला पण खूप आवडतं, कारण ती दमते दिवसभर कामाला पण जाते, पण आमच्यासाठी स्वयंपाक करायला कधीच विचार करत नाही. मी गेली तर मला रोज छान टेस्टी टेस्टी खाऊ घालते. आणि वाफवून हे बघा असा सुंदर झालेला होता आमचा व्हेज बिर्याणी. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करा.